गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी साई मंदिरात श्रींची पाद्यपूजा, साई भक्तांची मोठी गर्दी. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त मुख्य दिवशी समाधी मंदिरात संस्थानचे तदर्थ समितीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के आणि त्यांचे पती प्रेमानंद सोनटक्के यांनी श्रींची पाद्यपूजा केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आदी उपस्थित होते. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साई दर्शनासाठी साई भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. श्री साईबाबा समाधी मंदिर आणि परिसरात केलेली आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. पहाटे पाच वाजून अकरा मिनिटांच्या सुमारास श्रींची काकड आरती झाल्यानंतर श्रींची प्रतिमा पोथी विनाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी विना घेऊन, तर साई आश्रम भक्तनिवास प्रभारी अधीक्षक विजय बाणी आणि प्रभारी उप वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. Bureau report, S B N Marathi, Shirdi.